MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सचिन पंचप्पा कल्याण शेट्टी, सदस्य, अक्कलकोट विधानसभा. संघटनात्मक घोषणा. सस्नेह नमस्कार. भारतीय जनता पार्टी सोलापूर ग्रामीण पूर्वच्या संघटनात्मक घोषणा करण्यात येत आहेत. भारतीय जनता पार्टीचा अंत्योदय कल्याणाचा विचार घेऊन आगामी काळामध्ये जनसामान्यांमध्ये जाऊन सर्वांना सोबत घेत पक्षवाढीसाठी व संघटनात्मक बांधणीसाठी जोमाने काम कराल ही अपेक्षा. नाव श्रीमंत नागनाथ हक्के, पद जिल्हा चिटणीस, भाजपा सोलापूर पूर्व. वरील निवडी तात्काळ लागू करण्यात येत आहेत. आपले हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आपला विश्वासू सचिन कल्याण शेट्टी.
आज माननीय आमदार, लोकप्रिय आमदार, दमदार आणि पाणीदार आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर विभागामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी माझ्या सर्व या ठिकाणी उपस्थित बांधवांच्या वतीनं दादा तुम्हाला ग्वाही देतो की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला बळकटी करण्यासाठी सर्व समाजविषयक लोकांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये नवीन परिवर्तन तुमच्यासोबत कसं करण्यात येईल याचा प्रयत्न तंतोतंत करीन.
सगळी बाहेर आले ती पत्र द्यायला लागले ते आलती लोक दादा.
ज्या ज्या वेळेला तुमची गरज आणि ताकद आमच्यासोबत देण्याची वेळ ती आपण द्यावी एवढीच ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. जय श्रीराम, जय श्रीराम.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.